उत्तुंग झेप फाउंडेशनच्या वतीने शिखरेवाडी मैदान येथे 76वा भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. बलसागर भारत होवो, विश्वात शोभोनी राहो या घोषवाक्याने संपूर्ण परिसर देशभक्तिमय झाला होता. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान भारतीय सैन्य दलाचे मेजर जनरल रणसिंग कृष्ण सरपे यांनी भूषवले, तर प्रदेश वक्ते व भाजप प्रदेश संयोजक अजित चव्हाण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर भारतीय सैन्य दलाचे सेवानिवृत्त कर्नल सुरेश शिवदे, वायुदल अधिकारी घनश्याम पाठक, नगरसेवक संभाजी मोरुसकर, दिनकर आढाव, कोकाकोला कंपनीचे प्लांट हेड केदार सरपे, उद्योजक राजेंद्र निगळ, राजेंद्र ढगे, तसेच भाजप उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष चंदन पवार, नाशिक आई गोदामाई संस्थेचे अध्यक्ष सचिन महाजन, शिवसेना महिला विभाग अध्यक्ष ज्योती गोडसे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत भारतमाता पूजन व ध्वजवंदन संपन्न झाले. भारतीय प्रजासत्ताकच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त उत्तुंग झेपचे सदस्य नरेंद्र कलंकार यांच्या वतीने संविधानाचे सामूहिक वाचन करण्यात आले.
आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना दर्जाची आणि व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांच्या व्यक्तींची प्रतिष्ठा व राष्ट्रीय एकात्मता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुत्व प्रवृद्ध करण्याचा संकल्पपूर्ण निर्धार करू. आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहे. धन्यवाद.
तसेच भारतीय भाषेच्या वैभवशाली इतिहासाचा गौरव करणाऱ्या उत्तुंग झेप दिनदर्शिकेचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. नुपूर डान्स अकॅडमीच्या सहकार्याने भारतीय सांस्कृतिक वेशभूषा सादर करणारा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. लहान मुलांनी विविध राज्याच्या पारंपरिक वेशभूषेत राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश दिला. त्यानंतर एकत्रितपणे देशभक्तीपर गीते व नृत्य सादर करण्यात आले. या सोहळ्याचे नियोजन उत्तुंग झेप फाउंडेशनचे अनिल काळे, प्रियंका पटेल, अशोक सानप, सचिन ठाकूर, अशोक भावसार, हर्षल देशपांडे, ओमकार देशपांडे, राजनंदिनी अहिरे, संगीता शिरसाट, विजय दांडेकर, धनंजय देशपांडे, विजय बोराडे, हेमंत जाधव, जयप्रकाश नागरे यांनी केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उत्तुंग झेप फाउंडेशनचे अध्यक्ष रोहन देशपांडे यांनी केले, तर सूत्रसंचालन भाग्यश्री देशपांडे यांनी केले. कमोद साखरे यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम या देशभक्तीपर गीताने करण्यात आली.
भारतवासियांनी संपूर्ण भारतासाठी इंग्रज मुक्त स्वराज्याची घोषणा केली होती.
जरी आपल्याला 15 ऑगस्ट 1947 साली स्वातंत्र्य मिळालं तरी आजच्याच दिवशी आपण 26 जानेवारी, कारण की स्वातंत्र्य मिळालं तरी आपलं संविधान तयार झालं नव्हतं, त्यामुळे संविधानाशिवाय स्वातंत्र्य काय उपयोगाचा. पण त्याच्यासाठी थोडा वेळ लागला, कारण ते संविधान रचून आणि चांगल्या प्रकारे बनवण्यासाठी वेळ लागला, त्यामुळे साधारण 3 वर्ष लागली. त्यामुळे आपला जो प्रजासत्ताक दिन आहे आजचा, तो 1950 सालीपासून सुरू झाला. 1950 साली ते पूर्ण झालं आणि आपण प्रजासत्ताक दिन म्हणून 26 जानेवारी 1950 ला ते सुरू झालं प्रजासत्ताक म्हणून आपण तिथून आपण प्रत्येक वर्षी ह्याच दिवशी आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भारतीय एकत्र येऊन आपला आनंद आणि उत्साह करतो.
सगळ्यांना अतिशय मनापासून शुभेच्छा. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, या कार्यक्रमाला भारतीय सैन्य दलामधले सेनापती आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले, हे खरोखर आपलं भाग्य आहे. आज आपण ध्वजवंदनाच्या निमित्तानं या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. देश माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या रूपानं अतिशय सुरक्षित हातात आहे. महाराष्ट्र माननीय देवेंद्रजींच्या रूपानं अत्यंत सुरक्षित हातामध्ये आहे. यापूर्वीचे 14 पूर्वीचे स्वातंत्र्य दिवस, प्रजासत्ताक दिनाचे सोहळे धमक्यांच्या भीतीच्या सावटाखाली असायचे, ते आता नाहीत, कारण भारत या जगामध्ये तिरंग्याच्या छायेखाली विश्वगुरु म्हणून उदयाला येतो आहे. त्याची ही झलक आपल्याला पाहायला मिळते आणि ती प्रत्येक गोष्टीमध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवरती उमटणाऱ्या घटनांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. मी जास्त बोलणार नाही, ऊन वाढतंय. या चिमुकल्या मुलांचं खूप कौतुक इथं करायचं आहे. आता दिवसभर आढाव साहेबचे कार्यक्रम सुरू होतील, पत्रकारांचे कार्यक्रम आहेत, आपले राजकीय कार्यक्रम आहेत. त्या सगळ्या कार्यक्रमांच्या मध्ये आजचा सकाळचाच हा कार्यक्रम इतका छान झाला की लहान मुलांची निरागसता आमच्यामध्ये कायम जिवंत राहावी असं आम्हाला कायम वाटतं. अशा एखाद्या कार्यक्रमामध्ये आल्यानंतर कार्यक्रम छोटेखानी जरी असला पण अशी निरागसता त्या कार्यक्रमात असली तर दिवसाची सुरुवात अतिशय छान होते. आज गणतंत्र दिवस आहे, आज आपण ध्वजवंदन करतो. या ध्वजवंदनाबरोबरच भारतीय जनता पक्षानं सबंध महाराष्ट्रामध्ये संविधान गौरवाची सुरुवात आम्ही केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की हे जे संविधान आहे हे कशासाठी आहे आणि ते आपल्या न्याय हक्कांची प्रचिती आपल्याला देणार आहे, त्याची जाणीव सामान्यांमध्ये व्हावी. सरकार अत्यंत चांगलं काम करतच आहे, परंतु ते अधिक लोकाभिमुख व्हावं आणि ते लोकाभिमुख तेव्हाच होईल जेव्हा या राज्यामधल्या सामान्यांना आपल्या हक्काची जाणीव होईल.
सर्वप्रथम संपूर्ण देशाला, खास करून नाशिककरांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज उत्तुंग झेप फाउंडेशनच्या वतीने या शिखरेवाडी मैदानावरती भव्य दिव्य स्वरूपात थाटामाटात जसा आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला, तसाच प्रजासत्ताक दिन, अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिन आपण या ठिकाणी साजरा केला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते, बुद्धिजीवी प्रकोष्ठाचे संयोजक, आमचे मार्गदर्शक अजितजी चव्हाण उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत आनंदपूर्वक हा कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी नुपूर डान्स अकॅडमीने भारतीय सांस्कृतिक वेशभूषा कार्यक्रम आपल्या भारतातल्या विविधतेने नटलेल्या परंपरांचा अभिमान बाळगण्यासाठी आणि त्याचा पाईक होण्यासाठी विविध राज्यातील एक बालकांकडनं वेशभूषा करून घेतली. या कार्यक्रमामुळे या संपूर्ण कार्यक्रमाला शोभा आली. आज सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. या मनोगतात एकच सांगावं असं वाटतं की आपला भारत देश हा विविधतेने नटलेला आहे. या ठिकाणी अनेक धर्म आहेत, अनेक जाती आहेत, अनेक संस्कृती आहेत, अनेक खाद्य संस्कृती आहेत, तरी देखील आपण सर्वजण एकत्र आहोत. ही वज्रमूठ एकत्र आहे. याचं कारण म्हणजे भारताचं संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949 रोजी जे भारतीय संविधान आपल्या देशाला बहाल केलं, ते बहाल करत असताना बाबासाहेब आंबेडकरांना ज्या काही अडचणी आल्या असतील, जो काही विरोध झाला असेल, त्याच्यानंतर देखील त्यांना ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आणि ही भारतीय संविधानाची प्रत पूर्ण करण्यासाठी त्यांना सर्व प्रयत्न करण्यासाठी साथ दिली, अशांना मी आज या दिवशी धन्यवाद देतो. प्रजासत्ताक दिनामुळे आपल्या देशाला संविधान मिळालं, संविधानामुळे प्रजासत्ताक दिन साजरा झाला. भारताबरोबर युरोप असो, इंग्लंड असो, अमेरिका असो, असंख्य रशिया असो, असंख्य देश हे संविधानावर चालतात. तसाच आपला देश देखील संविधानावर चालतो. आपण सर्वांनी संविधान वाचलं पाहिजे, संविधानचा अभ्यास केला पाहिजे आणि संविधानातनं आपण आपल्या सर्वांना न्याय मिळवून दिला पाहिजे. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने संविधान अभियान चालू आहे, संविधानाचा जागर चालू आहे आणि याचं प्रमुख कारण म्हणजे संविधान वाचून समजून घेणं आणि आपल्याबरोबर आपल्या सहकार्याने देखील न्याय मिळवून देणं, यासाठी हा प्रयत्न चालू आहे. मी सर्वांना धन्यवाद देतो. आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि या देशाला सलामी देण्यासाठी आपण या अनेक संख्येने इथे उपस्थित झाला, धन्यवाद.
Vedh Newsसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.